तळ्यात म्हणेल साईराम, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची. मळ्यात म्हटलं की पाठीमागं. हे दोन्ही पाय तुम्हाला एकदाच टाकणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्सीच्या पुढे, मळ्यात म्हणजे चुकलं की समोरच्या खळ्यात. तुम्ही हसायला आणि शांत बसायला तयार आहात. पुढच्या तीन तास तुम्ही आणि मी खेळत आजचा Home Minister. रेडी करायची सुरुवात? एकदा आवाज येता का? गणपती बाप्पा साईराम. पुन्हा एकदा संतोष भाऊंच्या वतीने आपलं स्वागत आहे. रेडी? पुन्हा सांगतो, तळ्यात म्हणजे कडाच्या वहिनी, मळ्यात म्हणजे हे दोन्ही पाय तुम्हाला एकाच वेळेला टाकणं गरजेचं आहे. करू सुरुवात? रेडी सगळ्या? रेडी सगळ्या? खूप साऱ्या शुभेच्छा माऊली तुम्हाला. रेडी? तळ्या आल्या सगळ्या? वा वा वा. रेडी? मळ्या तळ्या. हो, ते खाली सोडा, कसं दिसते? कशा धरले ते? चांगलं वाटत. हं, काय गरज आहे तसं धरायची? असं धरले नका धरू, चांगलं वाटत ते. रेडी? मळ्या तळ्या मळ्या मळ्या. आता जेवढ्या पुढे आल्या होत्या त्या सगळ्या आउट होत्या, पण एक डाव भूताचा म्हणून तुम्हाला माफ, समजलं ना? डबल बोलले मळ्या. तिकडून दोन नंबरच्या वहिनी उडी अशी मारतात, तुमने बुलाया मैं चली आई मैं निकल गई. आज भाभी मारू ना उडी. तळेम बोल तो पुढे येणे का, मळेम बोल तो मागे जाणे का, आणि एक साथच पाय टाकणे का. रेडी? तळ्या मळ्या मळ्या. कोण गेलं? या इथून खाली जायला रस्ता आहे. अजून कोण गेला? या एक आलता सर इकडं दोन्ही घालून दाखवतो. या इथं माझ्या बरोबर. हे थोडं पलीकडे घे रे. त्यांना यांना इथं दे, हे तायडे इथंच राहू दे यांना. तिकडं सरकव थोडं थोडं. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, बरोबर आहे. हे तुम्हाला मी सांगितलंय, हे सांगून सुद्धा तुम्ही आउट होता. बघायचं? रेडी? तळ्या या ना पुढे. तुम्ही राहता कुठं?
इथंच जातात.
इथंच राहता. रेडी? तळ्या गेल्या ना, जावा कडा कडेला. सर का हळूहळू. वहिनी दोन्ही पाय एकदाच टाकायचे. हा सरका. तुम्ही कुठं राहता? बरं बरं, आम्ही पुण्याला राहतो. रेडी? लक्ष द्या यांच्याकडं. मळ्या तळ्या मळ्या मळ्या. मी आउट होऊन मला कुठं पैठणी नेसायची हा ना? रेडी? तळ्या. बरोबर आहे वहिनी? आपलं काय नाव म्हटलंय?
मीना भोपळे.
रेडी? तळ्या. वहिनी ऐका ना, तुम्ही पडू नका, लय घाण दिसल बर. माझी वाट टेन्शन हो काहीतरी. ए दोरी सरळ कर रे, दोरी. ए पोरी दोरी सरळ कर. हा हलू नका बरं. हे लक्ष द्या दत्ता, ऍक्टिव्ह राहा दत्ता थोडस. रेडी? मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या.
हा बरं, असू दे, असू असू.
एक चान्स, एक चान्स.
त्यांनी ठरवलंय आज वजनच कमी करून घ्यायचं, त्याच्यामुळे बिचारी काही नादच घेण्या गेले. येस येस, तुम्हाला चान्स देतो, असू द्या बिचारी गोरगरिबाची. काय करता तुम्ही?
सांगू
मग व्हॉट्सअपला मेसेज करा, काय अडचण नाही. हां,
बस कंडक्टर आहे.
तुम्ही बस कंडक्टर आहे, कसं व्हावं, भारी आहे की. आणि साहेब
ते पण कंडक्टरच आहे.
Love marriage,
marriage मी अगोदर लागले होते, त्याच्यानंतर ते पाच वर्षानंतर लागले.
दोघं पण इष्टीतच असतात. भांडणं वगैरे
अजून तर झाले नाही आज.
तुम्हाला बघून कशाला भांडल बिचारा. हे तर एवढा मोठा भाऊजी गप्प बसलाय, तुम्हाला बघून काहीच बोलायला गेलाय. अध्यक्ष,
एक मुलगा एक मुलगी.
अहो मी त्यांना विचारलं काय प्रगती, त्यांनी सांगितलं एक मुलगा आणि एक मुलगी. तुम्हाला कळलंच नाही का? प्रगतीचा अर्थ कळला का? घर, गाडी, बंगला असं. त्यांनी सांगितलं एक मुलगा झाला आणि एक मुलगी झाली. कलाकारच आहे तुम्ही. अहो प्रगती विचारली मी तुम्हाला, शिवाय काही सांगता काय? वहिनी मी त्यांना म्हटलं कधी लग्न झालं? तेरा मध्ये. काय प्रगती केली? म्हणजे एक मुलगा झाला एक मुलगी झाली. पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
तुम्ही दिले, तुम्ही काय म्हणलो नाही यार. लक्ष द्या, तुम्हाला सांगून मी आउट करून दाखवतो. रेडी? तळ्यात पुढे, मळ्यात मागे. रेडी? मळ्यात, तळ्यात. किती विचार करायला लागले हो. रेडी? तळ्यात.
बॅलन्स.
बॅलन्स गेला, रिचार्ज करून ये मग. गेले ना, कसं करावं या बिचारीचं? बरं असू द्या, राहू द्या इकडे सारखा असू द्या, बिचारीला हौस वाटते आहे का नाही? कधी झालं तुमचं?
दोन हजार बावीस.
बावीस मध्ये. आणि साहेबांचं?
ते पण इथेच.
ते बी इथेच राहतात. ह्या दोघी आउट होणार आहेत, लक्ष ठेवा यांच्याकडे. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात. दोघीच गेला तुम्ही, मळ्यात म्हटलं होतं मी. बरं असू दे. रेडी? मळ्यात गेले ना पाठवा. अ गेल्या, जाऊ द्या वहिनीकडे कडे. येस. तुमचं कधी लग्न झालं?
चार महिने झाले.
चार महिने. हे लय ताजं ताजं आहे हो तुमचं. हा ना. काय करतात साहेब?
कंपनीमध्ये.
बरं, कसं अरेंज मॅरेज, लव्ह मॅरेज?
अरेंज.
मला नाही वाटत तुम्हाला बघून लव्ह अरेंज मॅरेज असेल, लव्ह मॅरेज वाटतंय मला.
नाही नाही.
बरं आहे ना सगळं?
नाव कमवायचं होतं सर बापाचं कम.
क्या माझ्या टाळ्या वाजू द्या एकदा. हे लय महत्वाचा मेसेज आहे माऊली. तुम्ही काही केलं नाही, तुम्ही शिकले नाही तरी चालेल, पण तो तुमच्याकडे कोणी बोट नाही केलं तरी पाहिजे. येस, शिकले तुम्ही किती?
बारावी पास.
बारावी पास आहे. वा वा वा, मी ग्रॅज्युएट आहे हो. हे तळ्यात आहे, हे पुढे आहे. बाकी तुझी किती नववी झाली का रे? रेडी? तळ्यात बरोबर. तुम्ही आऊट झाल्यावर मी जबाबदार नाही. हा, रेडी? तळ्यात.
एक चान्स
पहाटे पहाटेपर्यंत कार्यक्रम चालेल. त्या संजनाताईंची तर रात्री तीन अडीच वाजले होते संपायला. असू दे, असू दे, जाऊ दे, बिचारी छान बोलते. रेडी? मळ्यात
म्हणून मी थांबले.
मी काही करेल, माझा कार्यक्रम आहे.
तुम्ही मागं काऊन नाही आले?
रेडी? तळ्यात. आता नव्हतं यायचं.
तुमची कॉपी करीन मी.
माझी कशाला कॉपी केली?
मला करायची होती. आवडती कॉफी, आवडती कॉफी करा.
दूध टाकून चहा करून या जाऊ आता.
अजून एक चान्स.
बरं, हा, रेडी? मळ्यात तळ्यात. तुम्ही पडले तर मी जबाबदार नाही. हा, मळ्यात तळ्यात तळ्यात. याकडे कडे ना आता. येस, वहिनी गेलं. ओके, अजून थोडीशी वहिनी. अ अ वहिनी, तुम्हाला एवढं छान खेळल्याबद्दल माझ्याकडून हे आहे का डब्बा द्यायचा आहे हो. हे मी सरळ करू, तुम्हाला काय वाटलं? अहो हे सरळ करा, एका डब्बा येतो सरळ केलं. हे लग्नाची आठवण चालत नाही, पळत जाईल की. मी आपलं सरळ करावं म्हणलं, तुमचा गैरसमज झाला वाटते. असू द्या. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ह्या काही जागेवर उडी मारली. सरका इकडं, सरका इकडं, सरका. हा, तुमचं कधी झालं हो?
माझं सर दोन हजार एकोणीसमध्ये अरेंज सॉरी अरेंज मॅरेज आहे.
मग सॉरी का म्हटले?
नाही, मी लव्ह मॅरेज म्हणणार होते म्हणून सॉरी.
इच्छा होती का?
नाही.
बरं, करू सुरुवात. ह्या आउट होणार आहेत. रेडी? तळ्यात. होय, रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. हे काय कर? बरं, रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. हल्लं तरी आउट असेल ना. रेडी? मळ्यात मळ्यात. हे काय कबड्डी कबड्डी करता का?
कार्यक्रम बघता का?
हो.
कधीपासून?
सुरू केला.
क्या बात आहे, धन्यवाद. तुम्हाला वाटलं होतं कधी दादा कार्यक्रम ठेवतील?
अपेक्षा होती.
अपेक्षा होती. एकदा टाळ्या वाजू द्या दादांसाठी. संतोष भाऊंच्या माध्यमातून पहिल्यांदा इथे येण्याचा योग आला. रेडी? पुढे तळ्यात आहे, मागे मळ्यात आहे. रेडी? तळ्यात, बरोबर आहे ना वहिनी? तळ्यात. चलो रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. ह्या गेल्या होत ना? नाही? बरं, हा चलो रेडी? पहा इकडे. रेडी? तळ्यात.
मी कधी एक पाय इकडेच ठेवला मी.
बरं, इकडे ठेवा, दुसऱ्या घरी ठेवा. रेडी? मळ्यात, मळ्यात. मगाचा एक, आताच एक, दोन झाले. बसून घ्या. यस. हे फळ्या मजबूत आहेत ना?
जास्त फळे.
हा ना, पेपरला बातमीचे भाऊजी गेले खाली ते. या इकडं. हे आता हल्लं तरी आवडते बळा दत्ता, फास्ट थोडस. तळ्या मळ्या तळ्या तळ्या. ही बिचारी काय गणपतीत कोंबड्या पकडायला आली का? रेडी? मळ्या मळ्या. हेतनच पाया पडल्या तुम्हाला त्या. वहिनी जर रोज अशा उड्या मारल्या तर काय होईल हो?
काहीच नाही होत.
काय होत नाही, फायदा होईल ना. काय होत? रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या. चल रेडी? तळ्या. तुम्ही मला मारायचं ठरवलंय का? हा उघड आहे हो. एका रट्ट्यात खाली जाईल मी इकडे. तुमच्या बाजूला थांबायचं नको. सारखं वहिनी पलीकडे आपण उड्या मारू. हे थोडं फास्ट रे दत्ता. रेडी? शिक्के आणून ठेवा दोन तीन. रेडी? तळ्या. रेडी? मळ्या तळ्या तळ्या. चल रेडी? तळ्या. गेल्या, बसून घ्या. चला पटपट पटपट थोडं फास्ट. चलो रेडी? हा तळ्या, बसून घ्या. हा इकडे या. कसल्या वहिनी तुम्ही म्हणले होते नाव?
ऐश्वर्या.
ऐश्वर्या. इकडे या. तुम्हाला अभिषेक पाठव तुमच्या. रेडी? मळ्या तळ्या. माझ्याकडे नका बघू. रेडी? हा तळ्या. हा रेडी? मळ्या तळ्या तळ्या. चल रेडी? तळ्या. हा मळ्या मळ्या. रेडी? तळ्या तळ्या. रेडी? ते गेल्या हो. हा एकदा ट्राय करून आता सगळ्या जिंकल्या. शक्यता आहे ठेव. आदित्य ये वरती चल सर. हा साईराम. रेडी? तळ्या. रेडी? मळ्या मळ्या. तुम्ही तुम्ही काय योगासनं करायचे ठरवलेत का? या सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्यांसोबत करूयात. पहिल्या सेमी फायनलिस्ट.
Thank you.